श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. आम्हाला अमेरिकेत छान फ्रेश मुळा मिळाला, तर म्हटलं चला मुळ्याच्या पानांचीच रेसिपी तुम्हाला करून दाखवूया. आजची रेसिपी आहे मुळ्याच्या पानांची भाजी. तर सहसा मुळ्याच्या पानांची भाजी ही कुणालाही आवडत नाही, पण जर मी ज्या पद्धतीने बनवली आहे त्या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल ही भाजी. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मुळ्याची पानं अगोदर या पद्धतीने अशी बारीक चिरून घ्यायची आहेत व्यवस्थित, आणि बारीक चिरून झाली की त्या पानांना व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. आधी ही पानं हातावर व्यवस्थित झटकून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर काय किडे वगैरे काय असतील तर ते निघून जातील. मग ते झटकल्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे मी. ही भाजी आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. स्वच्छ धुवून झाल्यानंतर पातेल्यात या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक मिरची चिरून त्याच्यात टाकली आहे. त्यानंतर मी रात्रभर हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, तर याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची शिजत. म्हणजे ही जी mulyachi bhaji आहे तर खूप टेस्टी आणि खूप छान होते चवीला. सहसा mulyachi bhaji कुणाला आवडत नाही कारण वास येतो वगैरे, पण या पद्धतीने केली तर भाजीला तुम्हाला जेवताना वाससुद्धा येणार नाही, इतकी छान ही भाजी लागते. ही भाजी आपल्याला कुकरमध्ये पण शिजायला ठेवता येते, 15 मिनटं लावायची कुकरला. तर हे पहा भाजी आपली छान शिजून गेलेली आहे, त्याच्यातली डाळ पण शिजली आहे व्यवस्थित. तर आता हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्या भाजीचं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. हातात घ्यायचं व भाजीचं सगळं पाणी पिळून काढायचं आहे व्यवस्थित. या पद्धतीने भाजीचे पाणी पिळून काढायचे आहे. फोडणीसाठी आता एक कांदा मोठा चिरून घेऊया, परत लसूण, जिरे, मोहरी, हिंग या पद्धतीने फोडणीला आपल्याला साहित्य लागणार आहे. तर हे पहा पूर्ण पाणी पिळून घेतलेलं आहे भाजीचं. पॅनमध्ये तेल टाकूया. तेल आपलं आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. जिरं, मोहरी, हिंग, लसूण कांदा या पद्धतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा थोडा जास्त चिरायचा कारण ही भाजी खूप छान लागते मुळ्याची. याला थोडा कांदा जास्त टाकला तर छान चवीला लागते. व्यवस्थित हे आपला कांदा झालेला आहे. आधी आपण एक हिरवी मिरची टाकली म्हणून चटणी जरा कमी टाकलेली आहे, चवीनुसार चटणी, हळद, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण mulyachi bhaji ही आहे जी शिजवून घेतलेली आहे आधीच, त्याच्यामुळे तेलात आता फक्त परतून घ्यायची आहे. 5 मिनटं वाफवून घ्यायची व्यवस्थित, जास्त वेळ नाही लागत आता ह्या भाजी व्हायला. चवीनुसार मीठ आणि भाजी आपली आता तयार झालेली आहे. फक्त 5 मिनटं झाकून ठेवूया. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान चवीला भाजी होते. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली Mulyachya Panachi Bhaji आता झालेली आहे. हे पहा, 5 मिनटं वाफवून घेतली व्यवस्थित झाकून. तर पहा किती छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.